शनी देवाला प्रिय आहेत या राशी, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून शनिदेवाला अशा कोणत्या राशी आहेत त्या प्रिय आहेत. ज्योतिष शास्त्रानुसार सर्व ग्रहांप्रमाणे शनिदेवही गोचर करतात. शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार त्याला फळ देतात. तेव्हा शनी गोचर करतो तेव्हा काही राशीवर चांगले परिणाम तर काही राशीवर वाईट परिणाम दिसून येतात. शनिदेवाच्या कृपेने गरीब सुद्धा राजा होऊ शकतो. जर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनी ग्रह अशुभ स्थितीत असेल तर त्याच्या आयुष्य अनेक संकटे येतात. तसेच जर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनिदेव शुभ स्थानी असेल तर त्याचे नशीब उजळते. ज्योतिषशास्त्रानुसार चार अशा राशी आहेत ज्याच्यावर शनिदेवाची विशेष कृपा असते. ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रात 12 राशी असतात. प्रत्येक राशीचा एक स्वामीग्रह असतो. स्वामीग्रहाचा राशीवर प्रभाव असतो. कुंभ आणि मकर राशीचा स्वामीग्रह शनी आहे. तूळ राशी ही शनिदेवाच्या सर्वात आवडती राशी आहे. असे मानले जाते की या राशीच्या लोकांवर शनीची विशेष कृपा असते. या राशीच्या लोकांना शनिदेव दुःख आणि संकट देतच नाही. मकर राशीचा शासक ग्रह शनी आहे. त्यामुळे शनिदेव या लोकांवर विशेष कृपा ठेवतात. शनिदेव त्याच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख प्रदान करतात. शनीच्या साडेसाती आणि ध्येयाच्या काळातही शनिदेव मकर राशीच्या लोकांना फारच त्रास देत. धनु राशीचा स्वामी ग्रह गुरु आहे. शनी आणि गुरु यांच्यात एकमेकांशी मैत्रीची भावना आहे. त्यामुळे धनु राशीच्या लोकांवर शनिदेव नेहमी कृपा ठेवतात. शनीच्या साडेसातीच्या काळातही शनिदेव त्यांना फारसा त्रास देत नाही. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामीग्रह शनी आहे. यामुळे या लोकांवर शनीची कृपा राहते. या राशीचे लोक शांत आणि प्रामाणिक असतात. त्यामुळे शनिदेव त्यांच्यावर कृपा करतात. तसे या राशीच्या लोकांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, अशा चार राशी आहेत ती शनिदेवाला खूपच प्रिय आहेत. तर या चार राशीपैकी जर तुमच्या राशी असले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.